नमस्कार, ढुमढुम ढुमाक या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गोष्ट मांजराच्या गळ्यात घंटाची. एका किराणा मालाच्या दुकानात खूप उंदीर राहत होते. किराणा मालाचे दुकान असल्यामुळे त्यांना तिथे भरपूर खायला मिळायचे. धान्य, सुकामेवा, बिस्किटा आदी वस्तूंवर ते ताव मारायचे. अशा खादाड उंदरांमुळे दुकानदाराचे खूप नुकसान होत असे. दुकानदाराने विचार केला की या उंदरांचे काहीतरी करायला हवे, नाहीतर एक दिवस मला कंगाल होण्याची पाळी येईल. हा विचार करत दुकानदाराने एक दिवस एक मांजर दुकानात आणली. ती आल्यापासून उंदरांना काही आरामशीर फिरता येईना. मांजर आपली रोज उंदीर दिसला की त्यांना पकडून खायची. त्यामुळे उंदरांची संख्या झपाट्याने कमी होऊ लागली. उंदीर आता फार काळजीत पडले. त्यांनी मांजरीचा कायमचा बंदोबस्त करण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी एक सभा बोलावली. सभेत यावर बरीच चर्चा झाली, पण मांजरांचा बंदोबस्त करायचा कसा हे कुणालाच समजेना. थोड्या वेळात एक हुशार उंदीर म्हणाला, मांजर अगदी हलक्या पायाने व अत्यंत चपळपणे फिरते. त्यामुळे आपल्यापैकी कुणालाच ती आल्याचे कळत नाही व त्यामुळे सतत आपण तिच्या तावडीत सापडतो. तेव्हा एक तरुण उंदीर म्हणाला की काही करून आपण मांजराच्या गळ्यात एक घंटा बांधली पाहिजे. सगळ्या उंदरांना हा उपाय अगदी पटला. एक उंदीर म्हणाला की छान, मांजर चालायला लागली की घंटा वाजेल आणि आपण सावध होऊन तिच्यापासून दूर पळून जाऊ. सगळे फार खुश झाले आणि उपाय सांगितलेल्या उंदराच्या स्वतःच्या हुशारीचा अभिमान वाटला. तेवढ्यात एक म्हातारा उंदीर बोलला, थांबा, हा वेडेपणा आहे. मला एवढेच सांगा, मांजराच्या गळ्यात बांधणार कोण ती घंटा? तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघू लागले. तितक्यात मांजर तेथे आली व तिने एका उंदरावर झडप घातली. या गोष्टीचा उपदेश असा की अंमलात न येणारा उपाय कुचकामी ठरतो. अशाच प्रकारच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. डुम डुम डुमाक.